बिग बॉस मराठीच्या घरात social media star Ankita Prabhu Walawalkar उत्तम गेम खेळतेय. तिला अनेकांचा पाठिंबा सुद्धा आहे. काही दिवसांपूर्वी चर्चा होती ते अंकिताच्या पहिल्या लग्नाची. या अफेअरवर अंकिताने स्वतः तिच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ शेअर केलाय. त्या व्हिडिओमध्ये अंकिता म्हणाली, पंधरा सोळा वर्षांची असताना मला एक मुलगा आवडायचा. तो नात्यातला सुद्धा होता. आई वडील मला फक्त अभ्यास कर आणि घरात बस असं सांगायचे, पण मला फिरायला आवडायचं. यामुळेच मी त्याच्याकडे अट्रॅक्ट झाले. आमच्या वयात तब्बल साडे अकरा वर्षांचं अंतर होतं. आमचं प्रेम प्रकरण सुरू झालं. बाबांच्या फोनवरून मी त्याला मेसेज करायचे आणि ही गोष्ट एक दिवशी बाबांना कळली आणि त्यांनी ती घरात सुद्धा सांगितली. यानंतर मला रेस्ट्रिक्शन्स लावले गेले. हे सगळं झाल्यानंतर दोन वर्षांनी मी त्याला पहिला मेसेज केला आणि तेव्हा त्याचं लग्न ठरत होतं. पण मी ते थांबवलं आणि आम्ही लग्न करायचं ठरवलं. मी त्याला भेटायला गेले ही गोष्ट माझ्या आईला कळली आणि मी घाबरले. त्यावेळी मी त्याच्यासोबत निघून गेले. त्यानंतर आमच्या ओळखीतल्या एका मुलीने माझं लग्न झालंय अशी अफवा पसरवली. माझ्या आईवडिलांना याचा खूप त्रास झाला. त्यानंतर माझं आणि त्याचं पटत नव्हतं. मी खूप गोष्टी सहन करत होते. मी फक्त त्याच्या घरी राहत होते, पण आमचं लग्न झालं नव्हतं. दोन वर्षांनंतर मी यातून बाहेर पडायचा निर्णय घेतला. त्याच्या आईने माझ्यावर खूप प्रेम केलं. तिने मला खूप सपोर्ट सुद्धा केला. पण या गोष्टीने मला माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठा धडा मिळाला. तर आता बिग बॉसच्या घरात अंकिताने तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल सांगितलंय. तो गीतकार असल्याचा खुलासा तिने केलाय. बिग बॉसच्या घरात जायच्या आधी त्याने तिला सरप्राईज सुद्धा दिलं होतं. तर घराबाहेर आल्यानंतर ते दोघे सुद्धा लग्न करणार आहेत. अंकिताचा गेम तुम्हाला आवडतोय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.